पुतळा बसवा नाहीतर मनपा थरथर कापेल, आंबेडकरी समाजाचा इशारा. जय भीमच्या घोषणांनी मनपा थरथरली, प्रशासन गोंधळले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धाकृती पुतळा मनपा आवारात तात्काळ बसवावा. पूर्णाकृती पुतळ्याभोवती सीसीटीव्ही कॅमेरे बसवून त्या ठिकाणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे अधिकृत नाव देऊन फलक लावावेत, अन्यथा तीव्र आंदोलन पेटवू, असा थेट इशारा आंबेडकरी समाजाने मनपाला दिला आहे. मनपा आयुक्तांना दिलेल्या निवेदनावेळी समाजबांधव, भीमसैनिक आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकवटले. पुतळा आमचा अभिमान, तो बसल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय भीम, प्रशासन होशात या, अशा घोषणांनी संपूर्ण मनपा आवार दणाणून गेला. समाजाने स्पष्ट चेतावणी दिली की आंबेडकरांचा पुतळा बसवण्यात विलंब झाला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मनपा प्रशासनाला जागेवर बसू देणार नाही. मार्केट यार्ड चौकाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नाव देऊनही फलक न बसवणाऱ्या प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला.
आज या ठिकाणी Ahilyanagar महापालिकेमध्ये समस्त आंबेडकरी समाज, बहुजन समाज सर्वांच्या वतीने या ठिकाणी आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, पण ते स्वच्छता मोहिमेमध्ये असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. तर सहाय्यक आयुक्त लहारे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे. तर त्यामध्ये आमची अशी मागणी आहे की जो आपला अर्धाकृती पुतळा होता बाबासाहेब आंबेडकर, तो या ठिकाणी आणलेला आहे, पण अजून तो बसवण्यात आलेला नाही महानगरपालिकेत. तो लवकरात लवकर बसवण्यात यावा व ज्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवला तिथं C C T V footage अजून उपलब्ध केलेलं नाही, ते लवकरात लवकर बसवावे व त्या चौकाला नाव देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता तीन महिने झाले, तर आम्ही त्यामध्ये मागणी केली होती की ॲक्रेलिकमध्ये ते नाव देण्यात यावं, अजून त्याच्यावर पण कारवाई झालेली नाही व एक पालिकेचा कर्मचारी चोवीस तास तिथं उपलब्ध असावा अशा मागण्या होत्या, त्या अजून पूर्ण झालेल्या नाही. तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे व आठ दिवसाच्या आत त्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारू व त्यासाठी सर्वजण आम्ही पाठपुरावा.
आज महानगरपालिकेवर आम्ही गेल्या तीन महिन्यापूर्वी जे आयुक्त साहेबांनाची ज्या चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये जे आमचं डिस्कस झालं होतं ते काही त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्या गोष्टी त्या प्रश्न घेऊन आम्ही परत आज इथं आलो आहोत. जो छोटा पुतळा होता बाबासाहेबांचा तो महानगरपालिकेमध्ये लावण्याचं असं शब्द दिला होता त्यांनी, तर तो काही त्यांनी आत्तापर्यंत पूर्ण केला नाही. तो एक प्रश्न. दुसरा, पूर्ण आकृतीचे मोठा पुतळा बसवला, तिथं C C T V footage बसवण्यात येणार होते, ते अजूनपर्यंत पूर्णतः झालेले नाही आहेत. व त्या चौकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव दिलं होतं आणि तिथं सुशोभीकरण म्हणून ॲक्रेलिकचा असं भव्य दिव्य असं नाव तिथं द्यायचं होतं, पण ते सुद्धा आता आतापर्यंत ते झालेलं नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही सर्व सर्वच गटातटाचे समाजाचे सर्वच बांधव आम्ही तिथं त्यांना निवेदन द्यायला आलतो. आणि आता ही त्यांना लास्ट सांगतोय की त्यांनी जर हे लवकर पूर्ण केलं नाही तर त्याच्यानंतर त्यांचा मोठा तीव्र असा मोर्चा त्यांच्या इथं दालनात आम्ही येऊ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.